नमस्कार, मी आपला मित्र vijaykumarswami. फ्लॅशबॅकमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झाले तेव्हापासून लातूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, विकास पुरुष, महापुरुष अमित विलासरावजी देशमुख यांनी वेगवेगळे पावित्र्य घ्यायला सुरुवात केली. निवडणुका कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायचंच आहे, त्यामुळे ते विजयाच्या ध्येयाने पेटून उठलेले आहेत. हा डाव खेळला जाण्याच्या अगोदर गेल्या 6 महिन्यापासून एका विशिष्ट समाजाला चुचकारण्याचे प्रयत्न अमित देशमुख यांनी सुरू केले होते. डॉक्टर काळगे यांच्या निमित्ताने लिंगायत समाजाला चुचकारण्याचा एक मोठा प्रयत्न त्यांनी करून पाहिला आणि त्यामध्ये यश मिळालेले असताना मात्र बूथनिहाय मतदान पाहिल्यानंतरही त्यांना लिंगायत समाज पूर्णपणे आपल्याकडे आलेला नाही याची जाणीव झाल्यामुळे त्यांनी औसामधून श्रीशैल उटगे यांना उमेदवारी देण्याचे सूचित करून त्यांना प्रोत्साहन दिले, त्या दृष्टीने कामाला लावले. त्याचबरोबर निलंगा येथून डॉक्टर अरविंद भातांब्रे यांना बळ देण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी एक भाग म्हणून त्यांनी त्यांना कामाला लावले. याची पायाभरणी डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी धोंडे जेवणाने सुरू केली आणि सहकार महर्षी सत्कार सोहळ्यापर्यंत येऊन थांबला. दोन्ही कार्यक्रमामध्ये डॉक्टर अरविंद भातांब्रे यांना 50-50 लाखाचा आर्थिक फटका बसला. श्रीशैल उटगे हे अरविंद भातांब्रे यांच्या तुलनेमध्ये हुशार निघाले. जनसंपर्क वाढवणे व मांजरा कारखान्याचे उपाध्यक्ष आणि लातूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षपद या माध्यमातून त्यांनी जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघांनाही तिकीट मिळवून देण्यात अमित विलासरावजी देशमुख यांना सपशेल अपयश आले, सपशेल अपयश आले. लातूर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा आपल्या मर्जीतील असेल, आपल्या सोयीने ठरतो असे अशा वल्गना करणाऱ्या अमित विलासरावजी देशमुख यांना यावेळी भारतीय जनता पक्षाने चांगलीच कोंडीत पकडले. ग्रामीणमधून रमेश अप्पा कराड, लातूर शहरमधून अर्चना पाटील यांना उमेदवारी देऊन भारतीय जनता पक्षाने दोन्ही बंधूंना, भाईभाई देशमुखांना कोंडीत पकडलेला आहे. या पार्श्वभूमीवर लिंगायत समाजाचं मतदान आपल्याकडे वळवून घेण्यासाठी अमित देशमुख जीवतोड प्रयत्न करत आहेत. श्रीशैल उटगे आणि अरविंद भातांब्रे यांचा डाव फेल गेल्यानंतर 2 दिवसापूर्वी उदगीर येथे गेलेल्या अमित देशमुख यांनी सुधाकर भालेराव यांच्या प्रचार सभेमध्ये शरद पवार यांच्या साक्षीने एक विनंती केली. विनंती बसवराज पाटील यांनी त्यांच्या कानात काहीतरी सांगितलं म्हणे आणि त्यांनी ती गोष्ट सगळ्या गावासमोर शरद पवार यांच्या कानावर घातली. गमतीचा भाग म्हणून बसवराज पाटील कदाचित बोललेही असते. खरं तर बसवराज पाटील ही गोष्ट बोलतील असं मला वाटत नाहीये, कारण तो कटू अनुभव ते 35 वर्षापूर्वीच विसरून गेलेले असावेत. मित्र, अमित विलासराव देशमुख यांनी शरद पवार यांच्याकडे बसवराज पाटलांच्या विषयी शब्द टाकताना असं म्हटलं आहे की जेव्हा पुढे आता या निवडणुकीनंतर जेव्हा पुढे राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येईल त्यावेळेला त्यांना वरिष्ठ सभागृहामध्ये पाहण्याची इच्छा आहे. मित्र, हा खूप जुना डाव आहे. आपल्या गावामध्ये लातूरच्या जवळच पलीकडेच म्हणजे मांजरा कारखान्याच्या बाजूलाच हरंगुळ नावाचं गाव आहे. जवळच कारखाना असल्यामुळे हरंगुळ लागतं, जाता येता ते घेतात गुळ आणि लगेच कोपराला घेतात गुळ आणि लगेच कोपराला. श्रीशैल्यचंही तेच झालं, डॉक्टर अरविंदांचंही तेच झालं. आता उद्या बसवराज पाटलाचं, बसवराज पाटील आता वयाची 75-80ला गेलेले आहेत. ते अशा हरंगुळ प्रकरणाला ते काही बदलणार नाहीत, हे आता वादच नाही. बसवराज यांचा मुलगा चंदन पाटील याला उज्ज्वल भवित आहे, त्याला विधान परिषदेवर घ्या. मित्र, 1990 मध्ये बसवराज पाटील यांना विधानसभेची उमेदवारी शिवराज पाटील यांनी आग्रहपूर्वक दिली होती, आग्रहपूर्वक दिली. त्या निवडणुकीमध्ये बसवराज पाटील, नारायणराव पाटील जनता दलाचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली होती आणि तो सामना बसवराज पाटील फक्त 402 मतांनी हरले होते. 402 मतांनी. इतक्या जवळ जाऊन, इतक्या जवळ जाऊन विजयाच्या भोज्याला शिवण्याच्या आधीच बसवराज पाटील यांचे पाय ओढण्याचे कार्यक्रम कोण केला असेल तर ते हेच होते, हेच लोक जे आज विधान परिषदेवर त्यांना घेण्याचे शरद पवार यांना सांगत आहेत. ज्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली होती त्यांना विधान पायात पाय घालायचं आणि पाडायचं आणि आता वरिष्ठ सभागृहामध्ये ह्या म्हणून सल्ला द्यायचा. हा घटलेला जनाधार जवळ करण्यासाठीचा प्रयत्न नाही का मित्र? बरं, बसवराज पाटील यांना 402 मतांनी पराभूत होताना सगळ्यात मोठा खेदाची गोष्ट काय होती? लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष रामचंद्रराव पाटील तळेगावकर हे विलासराव देशमुख, दिलीपराव देशमुख यांचे कट्टर समर्थक, कट्टर समर्थक उदगीर विधानसभेच्या निवडणुकीत उभे होते. कोण त्यांना प्रोत्साहन दिलं होतं विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी? कोण दिलं होतं? विचार करा. त्या निवडणुकीमध्ये बसवराज पाटील यांना जवळपास 39,000ला 200, 225 मतं कमी होती आणि नारायणराव पाटील यांना 39,200 मतं पडली. दोघांच्या मतामधला फरक फक्त 402 मतांचा होता. मात्र त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी होती की देशमुखांचं समर्थक असलेल्या कट्टर उमेदवाराने 12,000 मते घेतली होती. 12,000. रामचंद्रराव पाटील तळेगावकर यांना 12,000 मतं पडली होती आणि ती 12,000 मतं ही काँग्रेसची हक्काची मतं होती. जर रामचंद्रराव पाटील तळेगावकर त्या निवडणुकीत नसते तर आज सभागृहातला लातूर जिल्ह्यातला सर्वात ज्येष्ठ सदस्य, सर्वात सिनियर सदस्य बसवराज पाटील नागराळकर राहिले असते. बसवराज पाटील नागराळकर हे अतिशय सभ्य आहेत.
सद्गुणी आहेत, लोकप्रिय आहेत. त्यांच्या बोलण्यामध्ये सडेतोडपणा असतो. लोक त्यांना ठिसका म्हणत असतील, पण मी त्याला सडेतोडपणा म्हणतो, स्पष्ट वक्तेपणा म्हणतो. मी लहानपणापासून बसवराज पाटील यांच्या बाजूच्याच घरामध्ये, बापू या हळदीकर यांच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालो. त्यामुळे मी बसवराज पाटील यांच्या स्वभावाचा चांगला परिचित आहे. बसवांना आमच्यासोबत कसं वागत होते, लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत कसं वागत होते, हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि त्यामुळे बसवराज पाटील यांच्या स्वभाव गुणाविषयी मी हक्काने सांगू शकतो. आज त्यांचा मुलगा सुद्धा अतिशय संयमाने आणि सभ्यतेने सर्व मतदारसंघात फिरत असतो. लहान मोठा म्हणत नाही, पण त्याचं कौतुक करण्याचं इथं आता कारण नाहीये. आपला विषय आहे अमित विलासरावजी देशमुख आणि देशमुख फॅमिलीने वेड्यात काढलेल्या लिंगायत समाजातील काही नेत्याविषयीची मी बोलतोय. श्रीशैल झाले, अरविंद झाले आणि बसवराज पाटीलही झाले. मित्र, मधल्या टप्प्यामध्ये काही माणसं अशी भेटतात आपल्याला. लातूरपासून उदगीरपर्यंतचा प्रवास करत जात असताना मध्ये काही टप्पे येतात, त्या टप्प्यावर आपल्याला बरेच लोक भेटतात. लिंगायत समाजातील काही पुढे येऊ पाहणाऱ्या नेत्यांना उद्ध्वस्त कसं करण्यात आलं होतं हे सांगत असताना मला चंद्रकांत चौंडा यांची आठवण येते. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवराज पाटलांनी चंद्रकांत चौंडा यांना अध्यक्षपदासाठी उभं केलं. देशमुखांनी तिथं पाय घातला आणि परिणाम काय झाला हे सगळ्याला माहिती. मधुकर कोकाटे अध्यक्ष झाले. ही गोष्ट कुणी विसरला असेल असं मला वाटत नाही आजही. अहो, त्या निवडणुकीमध्ये आमचे आत्ताचे अमित विलासरावजी देशमुख यांचे खंदे समर्थक आहेत, प्रवक्ते अशोक गोविंदपूरकर, जनता दल शिवसेनेच्या उमेदवारांनी अशोकराव गोविंदपूरकरांना पाठिंबा दिला होता. शिवसेनेच्या नगरसेवकांनी बेईमानी केली. त्यातल्या दोन नगरसेवकांनी ताबडतोब राजीनामे दिले होते, त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून. आमच्या लक्ष्मीताई नरहिरे, किरण नरहिरे यांच्या पत्नी, शिवसेनेच्या नगरसेविका होत्या, त्यांनी लगेच राजीनामा फेकून दिला नैतिक जबाबदारी स्वीकारून. काँग्रेसमधल्या एकाही माणसाला तशी थोडी सुद्धा लाज वाटली नाही, कोणीही राजीनामा दिला. ही गोष्ट विसरता कामा. मित्रांनो, या टप्प्यामध्ये पुन्हा एकदा चंद्रकांत चौंडा अलीकडून गेल्यानंतर चौंडा गल्लीतून थोडं पुढे गेलं की सुभाष चौक लागतो. सुभाष चौकामध्ये मन्मथप्पा लोखंडे आपल्याला माहितीच आहे. तेली समाजाचा माणूस, तेली लिंगायत माणूस, अल्पसंख्याक मायक्रो मायक्रो मायनॉरिटीतला माणूस, ज्याला नगराध्यक्ष होण्याचा सन्मान मिळाला होता, त्या नगराध्यक्षाला पुढच्या निवडणुकीमध्ये कोण पाडला हा उभा लातूर जाणतोच आहे. कशाला लिंगायत समाजाविषयी उगा बेगडी प्रेम आणून दाखवता, काहीच गरज नाही त्याची. मित्रांनो, संभाजीराव पाटील, शिवरानंद पालचे मालक, या माणसाला राजकारणातून कसं उठवण्याचे डाव कोणी कोणी खेळले हे कोणाला सांगायचे? कोणाला माहित नाही अशातलाही भाग नाही, सर्वांनाच माहिती आहे. आमचा लिंगायत समाजाचा एक धुरंधर कार्यकर्ता होता राजाभाऊ राचटे, आजही आहे.
नगरपालिकेमध्ये त्याने स्मशानभूमीच्या विषयावरून रान पेटवलं होतं. नगरपालिकेमध्ये मृतदेह दफन करण्यासाठी ते गेले होते. एक धुरंधर आक्रमक असा कार्यकर्ता, पुढे नगरसेवकही झाला, कुणाच्या मेहरबानी नाही, ताकदीवर झाला, स्वतःच्या ताकदीवर झाला. त्याचंही राजकारण पहिल्या टप्प्यात संपून गेलं. त्याचं वय नाही राजकारणातून संपायचं. आजही 60च्याही खाली असलेलं वय, 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. त्या माणसाला एकाच निवडणुकीमध्ये एवढे झटके बसले की त्या माणसाने राजकारण सोडून दिलं. सगळं भयमुक्त लातूर आहे ना आपलं, निर्भय लातूर आहे ना. अशी कशी काय माणसं संपतात हो? विचारायला पाहिजे कोणीतरी प्रश्न. राजा राचटे काय आणि त्याच्यानंतर ललिताताई पांढरे काय, ताईचंही एका टर्म मधलं राजकीय कर्तृत्व संपलं काय? एक आक्रमक आणि स्पष्ट वक्ता असलेल्या ललिता पांढरे यांना एका टर्म मध्ये नगरसेवक पदावरून थांबावं लागलं, त्या तिथेच थांबल्या. कोण केलं होतं हे कारस्थान थांबवायचं? त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये संधी का दिली नव्हती? एकदाच का मिळाली संधी? जमत नव्हतं ना, त्यांचं बोलणं कोणाला खपत नव्हतं. कोणाच्या समोर आज जशी जिल्हा काँग्रेस लाचार असते, नगरसेवकांची लाचार फौज जशी जाऊन बसते गडीच्या पायथ्याला, ललिता पांढरेला ते जमलं नव्हतं, राजा राचटेलाही ते जमलं नाही. अशी स्वाभिमानी माणसं संपवली कोणी हो? कोणी संपवली? बोलायचंच नाही का कोणी इथे? प्रश्न पडतो असा. मित्र राजेश्वर निटुरे यांना इथं विसरता कामा नये या प्रवासात. राजेश्वर निटुरे लातूर जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये राजेश्वर निटुरे यांना आश्वासन देऊन तुम्हाला जिल्हा बँकेवर घेऊ असं आश्वासन देऊन परस्पर काटा. एक आक्रमक कार्यकर्ता, खंदा कार्यकर्ता अमित विलासराव देशमुख यांनी कसा अकाली संपले. हे सगळे लिंगायत समाजाचे सगळेच, आणखी वेगळ्या सगळ्या जातीच. कालच मी सांगितलं होतं दलित मुस्लिमांच्या गोष्टी, आज मी लिंगायत समाजाच्या गोष्टी सांगतो, आणखी सांगेन तुम्हाला गोष्ट. हे तुम्हाला फक्त मी फ्लॅशबॅक मध्ये घेऊन जातोय, ही मी माझ्या मनाचं काहीच सांगत नाही. तुम्ही ज्या गोष्टी विसरल्या, ते लोकांसोबत कसं वागतात, ते कसे संधी साधू आहेत, हे प्रत्येकाच्या कोपऱ्याला गोळून सोडून देतात बाजारामध्ये, हे मी सांगतोय तुम्हाला. हे फक्त तुमच्या आठवणीवर जी धूळ बसलेली आहे ना, ते फक्त झाडण्याचा छोटासा प्रयत्न. मी याला मत द्या आणि त्याला मत द्या या बाजूला अजिबातच नाहीये. मी फक्त सांगतोय की नियत ओळखा, नियत. इनकी नियत कभी भी अच्छी नहीं थी, कभी भी अच्छी नहीं थी. ये हर मतलब के काम अपने लिए करते, खुद के लिए करते हैं, ये किसी समाज विमाज के लिए नहीं करते. ये बात समझ लेनी चाहिए.
मध्ये मध्येच असे सिनेमाचं वेड असल्यामुळे हिंदी बोलायचा झटका येऊन जातो. पण माणसांना नियत साफ नाहीये या माणसांची की हे माणसं सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी, हे फक्त स्वार्थासाठी करतात, स्वार्थासाठी. यांच्या डोक्यामध्ये फक्त स्वार्थ आहे. आम्ही आणि आमचं घर याच्या पलीकडे कोणीही नको आहे यांना. त्यासाठीच हे सगळे खेळ चालतात. जे श्रीशैल्याच्या सोबत झालं, जे अरविंद भातांब्रे सोबत झालं, आज जे उद्या जे बसवराज पाटील यांच्या सोबत होणार आहे आणि 35 वर्षापूर्वीही बसवराज पाटील यांच्या सोबत झालेलं होतं. राजेश्वर निटुरे काय, मन्मथाप्पा लोखंडे काय, राजा राचट्टे काय, ललिता पांढरे काय, स्मिता खानापुरे काय, अहो या कोपऱ्याला गुळ लावण्याच्या प्रकारातून खुद्द मी स्वतः सुद्धा वाचलो नाही, स्वतः सुद्धा. ते कोणालाही सोडत नाहीत. हे अतिशय निष्ठुर असे राजकारणी आहेत, निष्ठुर, लोकांच्या भावनांशी खेळणारे. या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे हे मी लातूरच्या लोकांना सांगतो. सावध राहा. या माणसांच्या गोड दिसण्याला आणि गोड बोलण्याला आणि डोळा मारण्याला अतिशय तुम्ही भुलून जाऊ नका. सावध राहून आपला प्रत्येक निर्णय घ्या मित्र. इथेच थांबतो. हा एपिसोड कसा वाटला आपण मला नक्की कळवा.